नमस्कार मंडळी, आज आपण पावसाळी रानभाजी फांजीची भाजी, तर या फांजीच्या भाजीच्या वड्या कशा बनवायच्या, अतिशय पौष्टिक, रुचकर आणि चविष्ट खमंग कुरकुरीत ह्या वड्या एकतर तुम्ही तळूनही बनवू शकता आणि शॅलो फ्राय करूनही तुम्ही ह्या वड्या बनवू शकता. तर आपल्याला रेसिपीसोबत या भाजीच्या पानांची सुद्धा ओळख करून देत आहे. ज्यांना ओळख आहे तर त्यांच्यासाठी तर हे भाजी तोडून आणणं खूप सोपे आहे, परंतु बरेच लोकांना ह्या पावसाळी रानभाजीची ओळख नाही, माहिती नाही, म्हणून मी आपल्याला वेलसुद्धा दाखवत आहे. भारतामध्ये सर्वत्र आढळणारी ही वनस्पती आहे, औषधी वनस्पती आहे आणि याचा वेल असतो आणि दुसऱ्या झाडाच्या मदतीने त्या झाडावरती हा वेल चढत असतो, म्हणजेच आजूबाजूला हा वेल पसरत असतो. तर आता आपण या भाजीचे मस्त कोवळी कोवळी आणि स्वच्छ पानं तोडून घेणार आहोत. भाजीच्या खूप वेगवेगळ्या रेसिपी बनवल्या जातात आणि ह्या रेसिप्या अतिशय चविष्ट होतात. जसे की या भाजीच्या पानाच्या वेगवेगळ्या भाज्या, भाकरी, पराठे, धपाटे, थालीपीठ, वड्या, पकोडे, रसेदार भाजीसुद्धा या भाजीची बनवली जाते. तर आता आपण मस्त पानं तोडून घेतलेली आहे, त्याचे देठ काढून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पानं सुकल्यानंतर बारीक कापून घेणार आहे. तर अख्खे पानंही तुम्ही असे लांबचे लांब कापून घेऊ शकता किंवा अशा प्रकारेही तुम्ही कापून घेऊ शकता. आधी आपण सुरुवातीला बघितलेलं आहे का मी लांब लांब कापून घेतलेले आहे किंवा असंही तुम्ही कापून घेऊ शकता आणि वड्या बनवायला ही भाजी घेऊ शकता. तर सर्व भाजी आपण बारीक कापून घेणार आहोत आणि जेवढी भाजी घेतलेली आहे त्याच अंदाजाने आपल्याला इतर साहित्यसुद्धा घ्यायचं आहे. तर बघा, भाजी लगभग आपली कापून झालेली आहे. तर याच भाजीचे आम्ही बेसन गोळेसुद्धा बनवतो. अशा प्रकारची भाजी बनवून तोसुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर आता साहित्य काय पाहिजे तर ते बघू. 4 ते 5 हिरवी मिरची, 7-8 लसूणच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा आणि भरपूर तीळ.
म्हणजे तुम्ही 2 चमचे घेऊ शकता किंवा 3 चमचे घेऊ शकता. 1 वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी तांदळाचं पीठ असलं तर घ्यायचं, नसलं तर काही हरकत नाही. आणि थोडीशी चिंच आणि गूळ, तर हे चिंच गूळ ऑप्शनल आहे. तुम्हाला आंबट गोड आवडत असेल तर घ्यायचं आहे, नाही तर नाही घेतलं तरीही वड्या खूप चविष्ट होतात. चिंच आणि गूळ घेतला तर 10 ते 15 मिनटं आधी भिजवून ठेवा. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये जिरं, लसूण, मिरची जाडसर कुटून घ्या, म्हणजेच वाटून घ्या. तर बघा, काही भाजी मी अशा प्रकारे कापलेली आहे, तर ती मी आता वड्या बनवायला घेत आहे. आता यामध्ये आपण बेसन पीठ, तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, ओवा टाकलेला आहे, लसूण, मिरची, जिऱ्याचं कूट टाकलेलं आहे, तीळ टाकलेले आहे, हिंग आणि हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि चिंच गुळाचं पाणी टाकून हे मिश्रण मस्त एकजीव करायचं आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी हे मिश्रण व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता 1 पळी तेल टाकलेलं आहे. हे मिश्रण जास्त घट्ट करायचं नाही आणि जास्त पातळही बनवायचं नाही. तर अशा प्रकारे हे मिश्रण तयार करायचं आहे. त्यानंतर आता एक ताट घ्यायचं आहे, ताटाला पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे आणि या ताटामध्ये जे मिश्रण आपण फांजीच्या भाजीचं तयार केलेलं आहे ते पसरून घ्यायचं आहे. आपण बघत आहात का अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार व्हायला पाहिजे आणि ताटामध्ये हे आता व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे.
सर्व मिश्रण ताटामध्ये टाकून झालेलं आहे, व्यवस्थित प्लेन करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता थोडेसे तीळ टाकलेले आहे. परत आता चमच्याने मी थोडंसं प्लेन करत आहे, म्हणजे तीळ आपले आतमध्ये जातील. तर आता एक पॅन घेऊन त्यामध्ये मी पाणी टाकून ही डिश ठेवलेली आहे, म्हणजेच प्लेट ठेवलेली आहे आणि झाकण ठेवून आता आपण 10 ते 15 मिनिटे कमी गॅसवरती वाफून घेत आहोत. तर एखादी सुरी टोचून बघायची आहे, सुरी आपली क्लीन निघाली म्हणजे आपल्या वड्या मस्त वाफून तयार झालेल्या आहे. तर बघा वड्या मस्त आपल्या वाफून तयार झाले आहे. वड्या पूर्णपणे थंड होऊ द्या, नंतर त्याचे काप करा. तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे, आकारामध्ये पाहिजे तशा ह्या वड्या कापून घ्या. तर बघा मस्त फांजीच्या भाजीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर ह्या तुम्ही आता तळूनही खाऊ शकता किंवा शॅलो फ्राय करूनही खाऊ शकता किंवा अशाही खाऊ शकता. सर्व वड्या आपल्या कापून झालेल्या आहे आणि खूप छान दिसत आहे. तर आता मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे आणि शॅलो फ्राय करूनही दाखवणार आहे. तर तेल घ्यायचं आहे, तेल तापवायचं आणि त्यामध्ये एक एक वडी सोडायची आणि कमी गॅसवर मस्त खमंग कुरकुरीत होईपर्यंत ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. वड्या टाकताना खूप फेस येतो आणि तळतानाही फेस येतो, पण जसं जसं वड्या आपल्या कुरकुरीत व्हायला लागतात तसं तसं फेस कमी होतो. तर बघा कमी गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती वड्या मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या आणि खालच्या वर नेहमी करत राहा, म्हणजे जेणेकरून ह्या वड्या पूर्ण बाजूला व्यवस्थित तळल्या जातील. आणि मस्त कलर चेंज झाला की वड्या काढून घ्यायचे.
वड्या मस्त तळून झालेल्या आहे आणि खरपूससुद्धा तळून झाले आहेत. तर आता वड्या काढून घेऊ. दुसरी पद्धतसुद्धा मी आपल्याला दाखवणार आहेच. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक पावसाळी रानभाज्या, त्यांची ओळख, माहिती जर तुम्हाला आवडत असेल, बघायची इच्छा असेल तर Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करायची आहे, जेणेकरून यापुढे जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे व्हिडिओ तुम्ही न मिस करता बघू शकाल. तर आता आपण शॅलो फ्राय करून घेत आहोत. त्यासाठी तेल, हिंग, तीळ आणि मिरची वापरलेली आहे आणि मस्त वड्या शॅलो फ्राय करून घेत आहे. तर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायचं आहे, कमेंट करायची आहे आणि Vidarbha Special Pak Kala and sanskruti हे चॅनल बघायचं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.